अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा चार ऑगस्ट रविवार अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण आज आहे दीप अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दिव्यांची अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात असणाऱ्या सर्व वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत प्रभावी तिथी मानली जाते. त्यात आज असणारी अमावस्या ही वर्षात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येपेक्षा विशिष्ट महत्त्वाची अमावस्या आहे. बघा, आजच्या दिवशी दीपदानाला आणि दिव्यांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. आपल्यापैकी अगदी बऱ्याच जणांच्या घरात सकाळपासनं दीप अमावस्येच्या सेवांची सुरुवात झाली असेल, दिवे लागणीला सुरुवात झाली असेल, दिव्यांच्या पूजनाला सुरुवात झाली असेल. आज तुम्ही एक जरी दिवा लावला तरी असंख्य पटीने दीपदानाचं जे पुण्य आहे ते तुम्हाला लाभेल. आजच्या दिवशी जर दक्षिण दिशेला तुम्ही दिवा लावलात तर पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळेल. आज जर उत्तर दिशेला तुम्ही दिवा लावलात तर तुमच्या घरात लक्ष्मी अखंड प्राप्त राहील, लक्ष्मी अखंड तुमच्या घरात स्थिर राहील. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या दीप अमावस्येच्या दिवशी करावेचे दोन विशेष उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो घरात कापूर जाळायचा. आता प्रत्येक जण घरात कापूर जाळेल, पण कापरासोबत जर तुम्ही या दोन वस्तू जाळल्यात तर तुमच्या घरामध्ये कानाकोपऱ्यात बसणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. घराची कुणीही बांध घातली असेल, लक्ष्मीला कुणी बांधलं असेल, ज्यामुळे घरामध्ये पैसा येत नसेल, तर ही बांध खुली होईल. चोवीस तासांच्या आत घरात पैसा येऊ लागेल, तुमच्या घरात सकारात्मकता येईल, तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती संपूर्ण घरातील पूर्ण वातावरण पॉझिटिव्ह होईल. त्याच्यासाठी पहिला उपाय म्हणजे कापराचा करायचा आहे. आणि जो दुसरा उपाय सांगणार आहे तो तुम्हाला पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी करायचा आहे. यासाठी घराच्या दक्षिण दिशेला हा एक दिवा लावायचा आहे, दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, आजचा जो दिवस आहे म्हणजे अमावस्येचा जो दिवस आहे तो पितरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये पितृ प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण पितृदोष लागला तर अडथळे, अडचणी, विघ्न सुरू होतात. पण जेव्हा पितृ प्रसन्न असतात तेव्हा आयुष्यामध्ये असंख्य जे सुख सुखाचे क्षण आहेत ते आपल्या जीवनात येतात. जेव्हा पितृ प्रसन्न असतात तेव्हा संकट संपून जातात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. पितृ प्रसन्न असतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, भरभराट याची कधीही कमतरता नसते. अमावस्या तिथीला जर पितरांसाठी हा एक उपाय करत तुम्ही म्हणजे करायला सुरुवात केली तर लाखो पटीने त्याचा तुम्हाला लाभ होत जाईल आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन पितरांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो सांगणार आहे तो कापूरचा सांगते. संध्याकाळी बरोबर पाचच्या पुढे रात्री बाराच्या तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. याच्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता, ते कापराचं एक भांडं घ्यायचं, त्यात चार ते पाच कापराच्या वड्या घालायच्या आणि याच्यामध्ये दोन अख्ख्या हिरव्या वेलच्या घालायच्या.
हिरव्या असणाऱ्या ज्या इलायच्या, ज्याला वेलच्या म्हणतो, ह्या हिरव्या वेलच्या घालायच्या आणि त्याच्यासोबत दोन अख्ख्या लवंगा घालायच्या. लवंगा आणि दोन वेलच्या ह्या कापरासोबत प्रज्वलित करायच्या. वरून अजून दोन चार कापराच्या वड्या घाला, पण संपूर्ण राख होईपर्यंत हे जाळायचं आणि संपूर्ण घरातील चारही कोपऱ्यांना याचा धूर फिरवायचा किंवा संपूर्ण चारही कोपऱ्यांना याचा धूर अर्पण करायचा आणि अर्पण करत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. याने तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मक शक्ती असेल, कितीही तुमच्या घरातील कोपऱ्यामध्ये अवलक्ष्मी थांड मांडून बसली असेल, या वस्तूंच्या धुराने तुमच्या घराची बांध खुली होईल, तुमच्या घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि जेव्हा नकारात्मकता निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल तेव्हा नक्कीच घरात सकारात्मकता येईल, घरातील वातावरण हे पूर्ण प्रसन्न होईल. <clears throat> नंतर जेव्हा याची राख जी आहे ती थोडीशी थंड होईल तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र घाला आणि हे थोडंसं मिक्स करा आणि घराच्या उंबरठ्यावरती हे सोडा. घराच्या उंबरठ्यावरती हे थोडंशी शक्य नसेल तर मग तुम्ही काय करा, घराच्या समोर ओटी किंवा जो छोटासा, आता सिटीत राहत असाल फ्लॅटमध्ये तर समोर छोटासा एखादा ओटा असेल किंवा समोर जो स्पेस असेल, काहीही दुसऱ्याचं दार जरी आपल्या दाराच्या समोर असेल तरीही तुम्हाला हे जे पाणी आहे म्हणजे हे पाणी गोमूत्र आणि त्यामध्ये घातलेली ही विभूती हे जे आहे ते तुम्हाला घराच्या समोर थोडं हाताने असं शिंपडायचं आहे. याने घरातील सगळं वातावरण आजूबाजूचं पॉझिटिव्ह होऊन जाईल आणि तुमचा घरातील जे वातावरण आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल. ही ठीक आहे, ही पहिली गोष्ट तुम्हाला करायची. आता त्याच्यानंतरची दुसरी सेवा, दुसरा उपाय जो पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा पितरांना शांत करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कुठलाही घ्या, कणकेचा, मातीचा, घरात जो दिवा असेल तो तुम्ही दिवा घ्या. त्या दिव्यामध्ये थोडंसं तुम्हाला तेल घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला दोन वातींची पिळून एक वात घालायची आहे. बरोबर घराच्या दक्षिण दिशेला एका वाटीमध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत, तीन अख्ख्या तुम्हाला ज्या फुलवाल्या लवंग असतात ह्या लवंगा तुम्हाला घालायच्या आहेत, एक चिमूटभर तुम्हाला याच्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत. हे सगळं त्या दिव्यामध्ये अर्पण करून तिथे बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसून पितृांचं जे पितृसुक्तम आहे हे पितृसुक्तम एक वेळा म्हणायचं आहे. पितृसुक्तम येत नसेल तुम्हाला तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही जप केला तरीही चालेल. ठीक आहे, पितृसुक्तम किंवा एकशे आठ वेळा जप केल्यानंतर उठा आणि तुमचं जे काम असेल ते करा. हा दिवा रात्रभर संपूर्ण आज अमावस्या संपेपर्यंत, बघा अमावस्या चार वाजताच संपलेली आहे, पण जी अमावस्या जी पौर्णिमा सूर्याने पाहिलेली असते तर दिवसभर ती अमावस्या आणि पौर्णिमा उपाय करण्यासाठी गृहीत धरली जाते. म्हणून काल सुरू झालेली अमावस्या ही आज सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे रात्रभर तुम्ही उपाय करू शकतात. म्हणून हा जो दिवा आहे तो तुम्हाला रात्रभर असाच घरातील दक्षिण दिशेला पेटता म्हणजे प्रज्वलितच ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकतात. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल <clears throat> स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. हा जो दक्षिण दिशेला ठेवलेला जो दिवा आहे तो दिवा उचलायचा आहे. दिव्या खाली घातलेले तांदूळ जे काही असेल तर ते पशुपक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. लक्षात ठेवा, किड्या मुंग्यांनाच खाऊ घालायचे आहेत. याने तुम्हाला जे अमावस्येच्या दानाचं पुण्य असतं हे दानाचं पुण्यही तुम्हाला मिळेल. आणि त्या दिव्यामध्ये घातलेल्या ज्या लवंगा आणि जे वेलदोडे आहेत हे पुन्हा तुम्हाला एका वाटीत काढायचे आहेत. मातीच्या पंटीत किंवा ज्यात कापूर जळतो त्यात काढायचे, त्यात कापराचे तुकडे घालायचे आहेत आणि उद्याच्या दिवशी पुन्हा एकदा कापूर घरामध्ये प्रज्वलित करून कापरासोबत तुम्हाला हे जे आहे तिळी आणि लवंग आणि काळी मिरी हे तुम्हाला घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. याने तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, माता लक्ष्मीची प्राप्ती राहील, पितरांचा आशीर्वाद राहील आणि अखंड तुमच्या घरात सुख येत राहील. अत्यंत साध्या सोप्या दोनही सेवा आहेत, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.